Hey guys, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Namu Tambe 22. तर मला माहिती आहे मी खूप महिन्यांनी व्हिडिओ बनवते आहे. रिझनमुळे मला बनवायला नाही नव्हता भेटत टाईम. तर आज मी मेथीचे पराठे बनवणार आहे. तर विचार केला की आज मी व्हिडिओ बनवते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. स्टेट मेथी धुतली आहे का? धुवायची आहे. भाजी केली काय दुपारी? एवढी कमी आहे मग मेथी, काय पराठे करू त्यात?
हा, मग काय तुमचं मत आहे, मेथी पराठे बनणार आहेत का? हा.
बनवायचे पण मेथी केवढीशी आहे. थांबा मी बाहेर काढते. धुवायची मेथी पहिली कधी पण आहे ना साफ करायची आणि मग धुवायची, कापल्यानंतर नाही धुवायची. आणि फक्त पाला घ्यायचा आहे. हे बघा, आम्ही फक्त पालाच घेतला आहे, कारण की ते लाटताना मग त्याचे जे काड्या आहेत ना त्यांच्यामुळे ते पराठे तुटतात मधून. बारीक कापून घ्यायची आहे मेथी. मिरच्या चांगल्या धुवून घेतल्यात, लसूण सोलायचं आहे, जिरं, मीठ आणि हळद, बस एवढंच टाकणार आहे मी. हे सगळं चेचणार आहे. हे सगळं चेचून झाल्यानंतर पीठ जेव्हा मळायला घेणार तेव्हा पीठ, मेथी आणि म्हणजे कट केलेली मेथी आणि हे सगळं जे कुटलेलं असणार हे सगळं मिक्स करून पीठ मळून घेणार आहे. तर बघा पुढे. तर गाईज हे मी ग्लासमध्ये सगळं कुटून घेणार आहे.
हे असं होतं मिक्स एकत्र?
हो, मी तर अशीच करते.
बघू आतमध्ये. मिरची धुतलेली का?
मी तेव्हाच सांगितलं धुतली का.
देठा सकट टाकलीस की काय?
हो हो, डेट पौष्टिक आहे ना. तर लसूण सोलून घेतलाय, ह्याच्यात टाकायचा. आणि हे आमचं लाटणं.
बघाय कोण करते तुम्ही व्हिडिओमध्ये, पण हे खरे मेहनत माझी आहे.
हो हो,
ही का अशी कॅमेरापुरती करते. इकडे धर मोबाईल माझ्याकडे दे.
कॅमेऱ्यापुरते तुम्ही चेचताय, मी सगळं चेचून झालंय ते.
हो, कॅमेरापुरती हे मीच करून देतो हिला सगळं.
मग काय नाही. हो ना बुलबुल, बुलबुल बुलबुल पण बोलला.
आणि हे आम्ही काय बोलतो, माझा एक प्रश्न आहे, हे असं करताना मिरची याच्यात हा, आणि हे डोळ्यात उडालं
डोळे एवढ्या जवळ नाही न्यायचे,
तर काय करायचं त्या टायमिंगला? पराठे राहिले साईडला.
मग काय डोळे साफ करत बसायचे.
म्हणून माझं मत आहे, गॉगल लावून करा.
हो हो, तुम्ही करा.
सेफ्टी.
झालं आता, काय नाही त्यात चेचण्यासारखं, सगळं मी केलंय.
चेंदा बिंदा झाला असेल. आणि हे बघा, हे चेंदा बेंदा होईपर्यंत आपल्याला कुठंच बस मशीन आणली.
तेच करायचं आपल्याला. ही ना पीठ मळायची मशीन.
पण तुम्ही तर हाताने मळणार होते.
मी कुठे बोलले हाताने? तुम्ही बोलले हाताने.
ना आगाय पीठ.
हा, पहिलं पीठ.
हे पीठ टाकायचं पहिलं. पाणी काय नाही टाकलं?
ते खाली पहिलं चिटकेल म्हणून मी पहिलं पीठ टाकते.
ऑलरेडी तू घे टाकलंय ना, मग ह्याच्यात पण
ते भाजीसाठी. हे पीठ मळताना थोडंसं टाकायचं, ते कमी टाकलंय मी.
पण मी काय बोलतो, हे हा आता पीठ मळून घ्यायचं.
हो.
हे पण तूच मळणार आहे?
हो, थोडंसं मी, थोडं तुम्ही.
काय आता कोण करणार आहे हे सगळं?
हे थोडं मी, थोडं तुम्ही. आणि घेतलं आणि आपण ते कुटलं होतं ना, मी त्याच्यात जरा पाणी टाकलंय. थोडंसं वरून पीठ टाकते मी, म्हणजे ते मिक्स होतं ना, सगळं मिक्स होईल नीट. हे ह्याच्यात लावायचं, गोल फिरवायचं. आता हे पाणी टाकणार.
का घट्ट घट्ट हात अडकायला लागला, आता पायाचा ग्रीप धरायचा.
हो हो, <laughs> काही.
आणि जोर जोरात फिरत असा. हे भांडं असं वडखाली व्हायला लागलं का इकडनं पाणी वतायचं.
हो रोहित, तुम्हाला माहिती नाही ह्याचं? थोडंसंच टाका, बस बस. पातळ नाही करायचंय.
पाणी ओतलं. का बघा, भांडं थांबलं असं गडगड गडगड करलं. मला घे ना जरा व्हिडिओमध्ये, मला फेमस होऊ दे.
मी घेते तुम्हाला आणि तुम्ही माझ्यापेक्षा फेमस आहे, 10,000 सबस्क्रायबर.
हो.
माझ्या काय बिचारीचं जे होतं ते पण गेलंय.
तू पण आता कंटिन्यू ठेव.
रिस्पॉन्स चांगला आला तर.
या व्हिडिओला किती लाईक पाहिजे?
जे बघतील त्यांनी सगळ्यांनी लाईक करा प्लीज. आणि अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जास्त पातळ नाही करायचं आहे, कारण की मग ते लाटताना आहे ना पराठे तुटणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून परत मळायचं पीठ.
हे बघा, हे बिहाइंड the scene मध्ये येणार आहे सगळं.
ए, पीठ मळलंय रोहित.
हा?
थोडंसं फक्त हे गोळे करण्यासाठी.
भांड्यात नाही झालं का हाताने पण मळते.
<laughs> किती खोटारडे तर रोहित तुम्ही. केलं रोहित?
काय?
नाही केलं तुम्ही नोटीस? तुम्हाला हे आणि माझा ड्रेस मॅचिंग नाही वाटत. लाटून घ्यायचे. आणि काय करायचं माहिती का, पराठे लाटताना आहे ना, सुक्कं पीठ आहे ना, मध्ये मध्ये लावत राहायचं, म्हणजे पराठा खाली चिपकणार पण नाही आणि तुटणार पण नाही.
काय?
काय बोलते?
तिखट मीठ बरोबर.
चिकट चिकट झाले.
तिखट मीठ बरोबर झालं आहे, परफेक्ट.
Perfect, okay.
तुम्हाला कशाला, मी खाणार नाही. तुम्हाला पाहिजे तर देते मी.
दह्यात साखर टाकली काय? हा, काय दही का लस्सी बरोबर खाते आहे पराठे की? हे काय, हे कुठे काय? आणि हे अशी सुनबाई आता पराठे देते हे टेस्ट करायला, म्हणजे हे एक प्रकारे जज आलेले आहे. <laughs> आता थांबा, मला याचे एक्सप्रेशन घ्यायचे आहेत. कसं वाटतंय तुम्हाला खाता? खोटी तारीफ करेल असं असं करून दाखव. चांगलं वाटतंय खाताना? नक्की चांगलं आहे की खरोखर चांगलं वाटतंय का तिला घाबरून बिबरून बोलते की हा? <laughs> हा?
नाही, आता तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा. हा हा, बघूया ना.
बघ ना कसं लागतं ते.
छान आहे.
हे तुम्ही घाबरून बोलल्यासारखं वाटतंय. रोहित, सांगा ना खरं.
थोडस पीठ कच्चं लागतंय थोडं.
काय तळलेलं तळलेलं नाही ते?
नाही,
कच्चं लागेल.
छान आहे. उद्या सगळ्यांना फोन करून सांगशील काय बनवलेलं तिने पराठे.
रोहित, तुम्ही सांगा ना खरं, कच्चे आहे? किती खाताय, किती खाताय? त्यांना खाऊ द्या ना.
छान आहे.
खरं ना?
मस्त झालंय, तुम्ही पण ट्राय करा.
कच्चं आहे पीठ?
आणि सासूला खायला द्या.
पीठ कच्चं आहे.
नाही, बरोबर आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक पण करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये सजेशन पण द्या की मी अजून काय चेंजेस करू माझ्या व्हिडिओमध्ये किंवा काय अजून, म्हणजे मला सब्जेक्ट सांगा कोणता व्हिडिओ बनवू, कारण की मला का तर काय समजत नाही आता काय बनवू ते. आज उगाच पराठे करायचे होते म्हणून केला व्हिडिओ. तर बाय.